भारत कला दर्पण ई न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. आपण अमरावती शहराचा जर विचार केला, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि आर्थिक उद्योग सुद्धा इथे भरपूर मोठ्या प्रमाणात व्यावसायिक स्वरूपात चालवले जातात. परंतु कलाकृती, संस्कृती, संस्कार आणि त्या निमित्तानं चालवले जाणारे विविध उद्योग आणि व्यावसायिकता हा भाग मला असं वाटतं खूप चांगल्या पद्धतीने इथे हाताळला जातो. आणि याचाच उल्लेख आपण नंबर वन ब्रँड एक्झिबिशन जे रंगलीला ब्रँड एक्झिबिशनच्या नावाने दहा तारखेला सुरू झालं. सन्माननीय आमदार महोदया सुलभाताई खोडके यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलं. आणि मग काय पाहता, महिलांनी इथे आपला सहभाग, सहकार्य आणि सहयोग दिलेला आहे. विविध प्रकारचे स्टॉल्स या रंगलीला ब्रँड एक्झिबिशनमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. व्हिजिट केल्यानंतरच ते कळेल की आता आपल्याला या दिवाळीच्या अगदी मुहूर्तावर काय सुंदर सुंदर वस्तू इथे मिळणार आहेत. तुम्ही इथे त्याचा आस्वाद घेऊ शकता, विकत घेऊ शकता आणि त्याचा नक्की तुमच्या घरगुती वापरासाठी तुम्ही त्याचा वापर सुद्धा अगदी चांगल्या प्रकारे करू शकता. तर नक्की एकदा व्हिजिट द्या. आणि या माध्यमातून आयोजकांनी जसं सांगितलेलं आहे, लकी ड्रॉज, विविध स्पर्धा आणि सोबतच तुमच्या आवडीचे कपडे म्हणा, कुटुंबासाठी काही वस्तू म्हणा, घरगुती साहित्य म्हणा, दागदागिने म्हणा, देखावा आणि डेकोरेशनच्या वस्तू म्हणा, प्रत्येक गोष्ट एका छताखाली अवेलेबल करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळेच तुम्ही एकदा व्हिजिट केल्यानंतर नक्कीच तुम्हाला याचा सुद्धा एक चांगला अनुभव येणार आहे. तर नक्की व्हिजिट करा. भारत कला दर्पणच्या वतीने पुनश्च एकदा या एक्झिबिशनला आणि आयोजकांनी नवीन नवोदित उद्योजकांसाठी, स्टॉल होल्डर्ससाठी जे प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिले त्याचा खरंच अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा. भारत कला दर्पण ई न्यूज नेटवर्कसाठी स्थानिक रिपोर्ट.
दर्पणमध्ये आपलं स्वागत आहे आणि या एक्झिबिशनच्या माध्यमातून आपण अ, भेटलो तर ऑर्गनायझर म्हणून उद्देश काय आहे आणि पुढे या हे जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत, उद्योजक आहेत, त्यांना कशा प्रकारे तुम्ही बघता हे थोडक्यात थोडंसं या एक्झिबिशन बद्दल नक्की सांगा.
अ, रंगलीला हा आधीपासूनच महिलांसाठी काम करत आलेला आहे. कसं आहे की रंगलीलाची उत्पत्तीच तशी झालेली आहे. संकल्पना घेऊन आम्ही असं आलो होतो की महिलांसाठी अ, वेगवेगळे कार्यक्रम राबवायचे. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला आम्ही सुरू केला अमरावतीमध्ये, म्हणजे विदर्भात ही सगळ्यात पहिले होळी जी रंगलीलाने घेतलेली आहे सर, आणि महिलांसाठी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये कलर न खेळता महिलांना बाहेर जायला जागा नसते, कारण होळी म्हटली की अ, सहसा लेडीज आतमध्ये असतात. पण आपल्या इथे म्हणजे आम्ही मागच्या वर्षी अडीच हजार महिलांची होळी अमरावतीमध्ये घेतलेली आहे. तर त्यानुसार आमचे असे म्हणजे मोठे मोठे इव्हेंट सुरूच असतात. त्यातून अशी संकल्पना आली की चला कुठेतरी आपल्यासोबत ज्या महिला जुळलेल्या आहेत त्यांना एक उद्योग द्यायचा, एक प्लॅटफॉर्म द्यायचा. कारण ज्या मैत्रिणी आहेत, अ, जे काही आज आपल्याला स्टॉल धारक जुळलेले आहेत, त्यातल्या भरपूर मैत्रिणी अशा आहेत माझ्या की रंगलीलाला त्या जुळलेल्या आहेत. तर कुठून तरी त्या घरी व्यवसाय, घरातून व्यवसाय करत होत्या, पण एक विचार केला की चला आपण कुठेतरी एक प्लॅटफॉर्म तयार करू आणि अ, त्यांना एक काहीतरी मार्केट देऊ. त्याच्यातूनच आपली ही एक्झिबिशनची सुरुवात झाली आणि महिलांना अ, त्याच्यामध्ये इंटरेस्ट येऊ लागला. आणि सर असं झालं की रंगलीलाला जे आता आपल्याला फर्स्ट टाइम जुळले होते त्यांचा बिझनेस आणि त्यांचा टर्न ओव्हर इतकं वाढलेलं आहे की फर्स्ट टाइम जेव्हा काही आपल्या इथे स्टॉलधारक जुळले होते त्यांनी आम्हाला अक्षरशः विनंती केली होती की ताई आम्ही पैसे देऊ शकत नाही, आम्हाला तसंच बसू द्या. तर आम्ही पहिल्या एक्झिबिशनमध्ये खरोखरच नो प्रॉफिट नो लॉस मध्ये काम केलं आणि त्यांना ते प्लॅटफॉर्म दिलं. पण आता असं झालेलं आहे की त्यांचं टर्न ओव्हर म्हणजे महिन्याचं आपलं जर तीन दिवसाचं एक्झिबिशनचं काढलं तर तीस चाळीस हजार रुपये ते घेऊन जातात. म्हणजे ही सुरुवात छोटंसं जे फुल रोपटं लावलेलं होतं ते आता एवढं मोठं रोपटं झालेलं आहे. आणि यापुढे आता जसं आम्ही अमरावतीत घेतच आहोत, पण आमचा प्रयत्न असा आहे की प्रत्येक शहरामध्ये रंगलीलाच्या नावाने एक्झिबिशन होईल आणि प्रत्येक महिलेला हा व्यवसाय मिळेल.
That's really great. आणि अ, तुमचा हा जो एक उद्देश आहे, जे ऑब्जेक्टिव्ह आहे, ते नक्कीच अ, सार्थकी लागणार आहे. कारण या एक्झिबिशन मध्ये जर आणखी एक गोष्ट जर बघितली तर रेडीमेड सोबत हँडमेड ज्या गोष्टी आहेत त्याचं म्हणजे म्हणजे भारतीय संस्कार, संस्कृती आणि जे कल्चर आहे त्याला तुम्ही पुढे नेण्याचा एक जो महत्वपूर्ण तो पुढाकार घेतलाय ते म्हणजे खरंच वाखाणण्याजोग आहे. मी चौधरी ताईंना सुद्धा दोन मिनिटं याच्या संदर्भात बोलण्यासाठी विनंती करेन.
आम्ही नेहमीच अ, महिलांसाठी जे उपक्रम घेतो ते वेगवेगळे असतातच, पण जे एक्झिबिशन आहे त्याच्यातही आम्ही अ, हे बघतो की जे स्टॉल आहे ते वेगवेगळे असावे. जसे म्हणजे नुसते कपड्यांचेच नको, ज्वेलरी पण त्या पण वेगवेगळ्या असाव्या, जशा वेस्टर्न आलं, हे आलं, हँडमेड जे आहेत ते असो. आणि कपडेसुद्धा जे जुन्या साड्यांपासून जे शिवलेले आहे ते सुद्धा कपडे इथे आहे की ते अ, करून मिळतात लहान मुलांचे वगैरे. आणि वेगवेगळ्या शहरांमधून सुद्धा इथे स्टॉल आणतो आम्ही. असं नाही की नुसतं अमरावतीतलेच आहे, तालुक्यातले पण येतात, शहरातले वेगवेगळे, जसं भागलपूरचे आणलं आहे, दिल्लीचं आहे, नागपूर आहे, पुण्याचे सुद्धा स्टॉल इथे आणलेले आहे. म्हणजे असं नाही की नुसतं अमरावती पुरतंच आम्ही अमरावती म्हणजे हे केलं आहे, बाकीच्या पण अ, दे- याच्यातून आम्ही स्टॉल आणलेले आहेत.
तर तेवढा प्रयत्न आम्ही नेहमी करतो की बा अमरावतीवासियांना वेगवेगळं काहीतरी नाविन्य नेहमी दिलं पाहिजे, तेच ते नको बघायला ते ते आम्ही प्रयत्न नेहमी करत आहे.
म्हणजे थोडक्यात जर सांगायचं झालं मित्रमैत्रिणींनो, मॅन, मटेरियल आणि मशीन या तीन गोष्टी ज्या आहेत, हे तीन एम जे आहेत ते जोडण्याचा चौथा एम म्हणजे महिलेनी तो प्रयत्न करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि घरामध्ये जास्तीत जास्त महिलाच आपल्या म्हणजे मिस्टरांसाठी, मुला मुलींसाठी किंवा परिवारासाठी खरेदी करायला बाहेर पडत असतात. दिवाळीच्या तोंडावर हा एक खूप महत्वाचा ही पर्वणीच मिळालेली आहे अमरावतीकरांना. आणि भारतामधले इतरही जे, जे काही इथले व्यावसायिक छोटे उद्योजक किंवा स्टार स्टॉल होल्डर्स आलेले आहेत त्यांचं सुद्धा आम्ही कलादर्पणच्या वतीने खूप खूप स्वागत करतो. आणि या संपूर्ण एक्झिबिशनला आयोजकांना खूप खूप शुभेच्छा देतो. असंच पुढे भरभराट आणि एक चांगला आनंद या मॅन, मटेरियल आणि मशीनच्या माध्यमातून तुम्ही द्यावा ही मी सदिच्छा इथे व्यक्त करतो. तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. Thank you very much. ताई, तुम्हाला रंगलीला ब्रँड एक्झिबिशन जे सुरू आहे अमरावतीमध्ये, तिथे जाऊन कसं वाटलं आज?
हॅलो मैत्रिणींनो, मला आज मी रंगलीला एक्झिबिशनमध्ये गेली होती आणि मला ते खूप आवडलं. तुम्ही पण एकदा नक्की व्हिजिट करा.
Thank you. मैत्रिणींनो, महिलांनी महिलांसाठी उपलब्ध करून दिलेला हा खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे आणि याचा उपयोग नक्कीच स्टॉल होल्डर, छोटे उद्योजक आणि व्यावसायिक यांना तर होणारच आहे. सोबतच या कलाकृती बघून तुम्हीसुद्धा नक्कीच भारावून जाल. त्यामुळे तुम्हीसुद्धा रंगलीला नंबर वन ब्रँड एक्झिबिशनला एकदा नक्की भेट द्या असं आयोजकांद्वारे आपल्याला खास निमंत्रण देण्यात आलेलं आहे. याचा लाभ घ्यावा हेच आम्हीसुद्धा आपणास इथे सांगू इच्छितो. भारत कलादर्पण ई न्यूज नेटवर्कसाठी खास रिपोर्टर.